पकड मोबाईल. बघा, आपण काय शिकणार आहोत? पृथ्वीचं परिवलन. परिवलन म्हणजे काय? आपण बघितलं की कोणत्याही वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला काय म्हणतात? परिवलन म्हणतात. आणि आपण हे पण बघितलं की पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते, पृथ्वीचा एक अक्ष कललेला आहे, बरोबर आहे. मग पृथ्वीवर दिवस आणि रात्र कशी होते? समजा आता ही मेणबत्ती म्हणजे काय आहे? सूर्य आहे. काय आहे? सूर्य आहे. आणि ही पृथ्वी आहे. दिवस होणे म्हणजे काय? तर सूर्याचा प्रकाश हा पृथ्वीवर पडणे म्हणजे आपण त्याला दिवस झाला असं म्हणतो. आणि ज्या वेळेस सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडत नाही त्या वेळेला आपण काय म्हणतो? रात्र असे म्हणतो. तर पृथ्वी ही कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे फिरते? पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते, बरोबर आहे.
हो.
आणि पृथ्वी ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते. जर घड्याळाचे काटे असे फिरत असतील तर ही पृथ्वी या बाजूने फिरत असेल. कोणत्या बाजूने? ह्या बाजूने फिरत असेल. ठीक आहे. आता ही बाजू असते पूर्व, ही बाजू असते पश्चिम, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. आपल्याला इथं पूर्णपणे अंधार पाहिजे होता, पण पूर्णपणे अंधार होऊ शकत नाही आहे. खिडक्या पूर्ण आपल्याला बंद करायला करायला पाहिजे. आता बघा, हा सूर्य आहे आणि सूर्याचा उजेड पृथ्वीच्या एका विशिष्ट भागावर आहे, बरोबर आहे. या भागावर सूर्याचा उजेड आहे का?
नाही.
नाही. याचाच अर्थ काय? इकडे दिवस आहे आणि इकडे रात्र आहे.
रात्र.
मग मी पृथ्वी स्वतःभोवती फिरते अशी, बरोबर आहे?
हो.
फिरते स्वतःभोवती.
हो.
म्हणजे ज्या ज्या भागावर दिवस होतोय, उजेड पडताय सूर्याचा, त्या त्या भागावर काय दिवस होत आहे, आणि ज्या ज्या भागावर उजेड नाही आहे त्या भागावर रात्र होत आहे. समजा आपला भारत कुठे आहे रे? बघा, इथं आपला भारत आहे. ठीक आहे. आता भारतामध्ये उजेड केव्हा होईल? जेव्हा ही पृथ्वी अशी फिरेल आणि हा भारत देश जेव्हा सूर्यासमोर येईल तेव्हा पहाट होणार आहे, सकाळ होणार आहे. मग ही दिवसभर अशी पृथ्वी फिरत राहील, दुपार होईल, सायंकाळ होईल आणि सूर्य मावळेल. सूर्य फिरत आहे का?
नाही.
सूर्य आपल्या जाग्यावर आहे, पण पृथ्वी स्वतःभोवती फिरत आहे. आता सूर्याचा उजेड इथपर्यंत पोहोचला म्हणजे सायंकाळ झाली आणि आता रात्र झाली. कुठे? या बाजूला, कारण सूर्याचा उजेड आता इथपर्यंत पोहोचत नाही. आता दुसऱ्या भागावर दिवस झाला. तर याला म्हणतात दिवस आणि रात्र होणे. म्हणजेच काय? पृथ्वीचे परिवलन.
परिवलन.
पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? स्वतःभोवती फिरण्याच्या गतीला परिवलन असे म्हणतात, फिरण्याच्या क्रियेला परिवलन असे म्हणतात. आणि पृथ्वीच्या परिवलनामुळेच पृथ्वीवर दिवस.